नमस्कार, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपल्याला वर्ग 12वी कला या शाखेतील विषय समाजशास्त्र या विषयातील प्रकरण भारतातील सामाजिक समस्या या प्रकरणातील सामाजिक समस्या अर्थ आणि स्वरूप या विषयावर सविस्तर अशी माहिती पाहायची आहे. तर सामाजिक समस्या आणि स्वरूप याविषयी सविस्तर अशी माहिती पाहूया. चला आता प्रस्तावना पाहूया की सामाजिक समस्या म्हणजे काय. सामाजिक समस्येचा जर आपण विचार केला तर वैयक्तिक समस्या म्हणजे काय याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आता याचा अर्थाचा विचार करताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला हवी की एका व्यक्तीची समस्या ही वैयक्तिक समस्या असते, तर कोणत्याही समूहाची किंवा एक दुपदरी प्रक्रिया म्हणजेच उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला एकटेपणाची समस्या भासत असेल तर त्या समस्येचे मूळ मात्र आसपासच्या माणसांना काही कारणामुळे त्या व्यक्तीशी असलेले संबंध तोडल्यामुळे ती व्यक्ती एकटी पडते. तर कदाचित व्यक्तीच्या स्वभावातील काही गोष्टी इतरांनाही आवडत नसल्यामुळे त्या व्यक्तीला एकटेपण जाणवू शकते. उदाहरणार्थ त्या व्यक्तीच्या स्वभावातील गुण असंही म्हणायला हरकत नाही. समाजामध्ये उद्भवणारी जी काही समस्या असेल त्याला आपण सामाजिक समस्या असं म्हणूया. याच प्रकारे समाजामध्ये अनेक समस्या उद्भवतात. या समस्येमधूनच सामाजिक समस्या निर्माण होत असतात. एका व्यक्तीची समस्या ही सामाजिक समस्या होऊ शकत नाही. त्याकरिता समाजामध्ये ज्या काही बऱ्याचशा समस्या आहे त्या समस्येचा वैयक्तिक समस्येमध्ये समावेश होतो. तर अशा प्रकारे सामाजिक समस्यांची प्रस्तावना आहे. तर वैयक्तिक समस्येची काही लक्षणे आहे. वैयक्तिक समस्येची लक्षणे काय असतात? वैयक्तिक समस्या फक्त ही संबंधित व्यक्तीशी जाणवत असते, इतरांना जाणवत नाही. म्हणजेच व्यक्तिगत समस्या ही एकाच व्यक्तीला जाणवत असते, दुसऱ्याला जाणवत नसते. समस्येचे कारण त्या व्यक्तीशी निगडीत असते. उदाहरणार्थ त्या व्यक्तीच्या विशिष्ट सवयी, आळशीपणा, निरुत्साहीपणा, समस्येचे कारण त्या व्यक्तीचा वावर असतो, समूहामध्ये किंवा समाजामध्येही असू शकतो. म्हणजे त्या व्यक्तीचा कोणाला त्रास होऊ शकते. त्या व्यक्तीची शैक्षणिक गुणवत्ता क्षमतेनुसार त्याला नोकरी उपलब्ध होत नसेल, त्याला नोकरी मिळत नसेल तर त्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता नसेल. समाजातील लोक मानसिक पद्धतीने राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे समाजात विधायक गोष्ट न घडणे, असे वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहे की ज्या वैयक्तिक समस्येची लक्षणे आहे. स्वतःच्या वैयक्तिक समस्या सोडवण्यासाठी स्वतःच प्रयत्न करणे आवश्यक असते. जर स्वतःची समस्या सोडवायची असेल तर दुसरा प्रयत्न करू शकत नाही. उदाहरणार्थ, एखादी विद्यार्थी आहे, तो जर आपल्या गुणवत्तेमध्ये कमी पडत असेल तर त्याला अधिक गुण मिळवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल, स्वतः प्रेरित व्हावं लागेल, त्याला स्वतःची इच्छाशक्ती निर्माण करावी लागेल, तरच तो आपली समस्या सोडवू शकतो, अन्यथा आपली समस्या सोडवू शकणार नाही. वैयक्तिक समस्यांना समोर जात असताना आणि त्या सोडवताना वाटते आपल्याला तितक्या सोप्या नसतात. काही व्यक्ती जर समस्या सोडवण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली असते तर काही व्यक्तींना समस्या सोडवण्यासाठी मदत भासत असते. कुटुंबातील सदस्य असेल, मित्र असेल, शिक्षक असेल, लोकांकडून ज्या काही समस्या असतील तर व्यक्तीने त्याला प्रोत्साहन किंवा आधार मिळाला तर ते व्यक्ती त्याला योग्य असं मार्गदर्शन करू शकते. म्हणून त्याला त्या समस्या सोडवण्यासाठी कधीकधी मार्गदर्शनाची सुद्धा आवश्यकता भासत असते आणि जोपर्यंत त्याला मार्गदर्शन मिळत नाही तोपर्यंत त्याची समस्या तो पाहिजे त्या प्रमाणात सोडवू शकत नाही. म्हणून वैयक्तिक समस्या सोडवताना कधीकधी त्याला समाजाचीही आवश्यकता भासत असते. तर सामाजिक समस्या म्हणजे नेमकं काय? आतापर्यंत आपण पाहिलं की वैयक्तिक समस्या यातून काय काय झालेलं आहे, वैयक्तिक एका व्यक्तीच्या समस्या सोडवण्यासाठी काय काय केलं. पण इथे काही व्याख्या दिलेल्या आहे, त्या व्याख्येवरून आपल्याला सामाजिक समस्या नेमकं काय आहे हे लक्षात येईल. तर सामाजिक समस्या ही अशी स्थिती आहे की ज्यामध्ये काही सामाजिक संकेताचा विपरीत वर्तन करणाऱ्या आणि त्या आनंदात मानसणाऱ्या व्यक्तीची संख्या लक्षणीयदृष्ट्या मोठी असते. त्यानंतर दुसरी व्याख्या केलेली आहे की सामाजिक समस्या ही मानवी नातेसंबंधातील अशी परिस्थिती असते की ज्यामुळे समाज किंवा समाजातील अनेकांच्या महत्त्वाच्या आशा, आकांक्षा धोका उत्पन्न होऊ शकतो. तर अशा प्रकारे सामाजिक समस्यांच्या व्याख्या आपल्याला इथं पाहायला मिळते. तर अशा प्रकारे सामाजिक समस्या आणि वैयक्तिक समस्या यातील आपण बऱ्याच बाबी यावर प्रकाश टाकल्या. तर सामाजिक समस्येचा आपण इथं अर्थ आणि स्वरूपसुद्धा जाणून घेतलेला आहे. तर कशा प्रकारे सामाजिक स्वरूप आणि सामाजिक समस्येचा अर्थ असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी सामाजिक समस्येबद्दल माहिती पाहिली त्या आधारित सामाजिक समस्याचा अर्थ आणि स्वरूप स्पष्ट करा असा गृहपाठ तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या आधारे विचारला जाऊ शकतो. तरी आजचा व्हिडिओ आपण काळजीपूर्वक जर पाहाल तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल की गृह सामाजिक समस्या आणि अर्थ कशा प्रकारे सोडवायचा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज इथेच थांबतो. धन्यवाद.